तिलारीनगर येथील मोरीचं काम पावसामुळे अर्धवट, पर्यायी रस्ता वाहून गेला, वाहनधारक आणि प्रवाशांची मोठी कुचंबणा. दोडामार्गकडील एसटी वाहतूक ठप्प, ग्रामस्थ संतप्त.
दोडामार्ग मार्गावर तिलारीनगर इथं सार्वजनिक बांधकाम विभागानं पावसाळ्याच्या तोंडावर सुरू केलेल्या मोरीच्या कामामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. कामासाठी तयार केलेला पर्यायी रस्ता सततच्या पावसात वाहून गेला असून या मार्गावर वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. परिणामी प्रवासी आणि वाहनधारकांना चिखल, खड्डे आणि दरीत अडकलेली वाहनं अशा हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. चंदगड तालुक्यातील हिंडगाव इब्राहिमपूर मार्गावर मे महिन्यात सार्वजनिक बांधकाम विभागानं आधीचा रस्ता उखडून नव्यानं काम सुरू केलं. मात्र पावसाळ्याच्या तोंडावर सुरू केलेली ही कामं पूर्ण न झाल्यानं रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. तिलारीनगर इथंही अशी स्थिती असून पर्यायी रस्ता वाहून गेल्यानं कोंबड्या वाहून नेणारा टेम्पो चिखलात अडकून उलटला, तर अनेक वाहनं खोल खड्ड्यांमध्ये रुतून बसली आहेत. सोमवारी 16 जून रोजी सकाळी कोल्हापूर पणजी आणि दोडामार्ग मार्गे जाणाऱ्या एसटी गाड्या सुखरूप गेल्यानंतर झालेल्या मुसळधार पावसामुळे पर्यायी रस्त्याचं अस्तित्वच नाहीसं झालं. या मार्गावरील एसटी वाहतूक बंद करण्यात आली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. तिलारीनगर, कोदाळी, नेसरी, नागनवाडी, चंदगड, हेरे, मोटणवाडी या मार्गावर गेली 3-4 वर्षांपासून रस्त्याचं रुंदीकरण आणि डांबरीकरण सुरू आहे. हा रस्ता पूर्ण झाल्यावरच मोरीचं काम न करता ऐन पावसात जमीनदोस्त करून बांधकाम सुरू केल्याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणीही यावेळी करण्यात आली. बांधकाम विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे प्रवासी आणि वाहनधारकांना अक्षरशः नाकी नऊ येत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.